पंढरपूर तालुक्यातून भगीरथ भालकेंना मताधिक्य आणि म्हणे हे विजयाचे शिल्पकार. पंढरपूर विधानसभा निवडणुकीचा निकाल हा भाजपच्या बाजूने लागला आहे. आमदार समाधान आवताडे यांना पुन्हा एकदा विजयी पताका ही पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात फडकवली आहे. मात्र या विजयाचं श्रेय हे भलतेच घेताना दिसत आहेत. विजयाचे शिल्पकार म्हणून पंढरपुरात बॅनरबाजी सुरू आहे. पंढरपूर तालुक्यातील आणि शहर मतमोजणी झाल्यानंतर भगीरथ भालके यांच्याकडे तेवीसशे पंचवीस मताचं मताधिक्य घेऊन ते मंगळवेढ्याकडे गेले होते. मंगळवेढा शहर आणि तालुक्यातून आमदार आवताडे यांना दहा हजारापेक्षा जास्तचे मताधिक्य मिळाल्यामुळे त्यांचा विजय हा झाला आहे. मात्र विजयाचे शिल्पकार म्हणून पंढरपुरात माजी आमदार प्रशांत परिचारक यांचे बॅनर हे झळकत आहेत आणि परिचारक समर्थकांनी लावलेल्या या बॅनरवर कुठेही आमदार आवताडे यांचा फोटो हा पाहायला मिळत नाही आणि याचीच मोठी चर्चा ही पंढरपुरात होती. ज्यांचा विजय झाला आहे तेच आमदार समाधान आवताडे हे बॅनरवरून गायब झाले आहेत. पंढरपुरात मोठ्या प्रमाणावर याची चर्चा आता होताना दिसत आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भालके गटातील अनेक नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. भालके गटाला पंढरपुरात मोठे खिंडार पडलं होतं. पंढरपुरात अनेक वर्षांपासून परिचारक गटाचे वर्चस्व हे नगरपालिकेवर राहिलं आहे. तसेच भालके गटाचे अनेक नगरसेवक आपल्याकडे वळवण्यात हे परिचारक यांना यश आलं होतं. असं असताना देखील पंढरपूर शहरातून आमदार समाधानदादा आवताडे यांना केवळ तीन हजार चारशे सत्तर मताचे मताधिक्य मिळालं आहे. परंतु पंढरपूर तालुक्यातील बावीस गावातून भगीरथ भालके यांना पाच हजार सातशे पंच्याण्णव मताचे मताधिक्य मिळालं आहे. भगीरथ भालके यांना मिळालेलं मताधिक्य पंढरपूर शहरात हे थोड्याफार प्रमाणावर कमी झालं. पंढरपूर शहर आणि तालुक्यातून मतमोजणी झाल्यानंतर मंगळवेढ्याकडे जाताना भगीरथ भालके यांच्याकडे तेवीसशे पंचवीस मताचं मताधिक्य होतं. आमदार समाधानदादा आवताडे यांना मंगळवेढा शहरातून चार हजार पाचशे त्रेपन्न म मताचं मताधिक्य मिळालं आहे. तर मंगळवेढा ग्रामीणमधून आमदार समाधानदादा आवताडे यांना सहा हजार अठ्ठ्याऐंशी मताचं मताधिक्य मिळालं आहे. जवळपास मंगळवेढा शहर आणि तालुक्यातून आमदार समाधान आवताडे यांना दहा हजारापेक्षा जास्त मताचं मताधिक्य मिळालं आहे.
आणि या मताधिक्यावरच आमदार समाधान आवताडे यांचा विजय हा पाहायला मिळाला. आठ हजार चारशे तीस मतांनी आमदार समाधानदादा आवताडे हे यांनी विजय प्राप्त केला आहे. मंगळवेढा शहर आणि तालुक्यातून मिळालेल्या मताधिक्यावरच आमदार समाधान आवताडे हे आमदार झाल्याचं स्पष्ट दिसत आहे. परंतु पंढरपूर शहरात आणि तालुक्यात केवळ प्रशांत परिचारक यांच्यामुळेच समाधान आवताडे हे आमदार झाल्याचं परसेप्शन सेट करण्याचा प्रयत्न हा केला जातोय. विजयाचे शिल्पकार म्हणून पंढरपूर शहरात बॅनरबाजी करण्यात आली आहे आणि विशेष म्हणजे प्रशांत परिचारक यांच्यासोबत आमदार समाधानदादा आवताडे यांचा फोटो देखील आपल्याला पाहायला मिळत नाहीत. विजयाचे शिल्पकार अशा आशयाचे बॅनर पंढरपुरात झळकत आहेत आणि हेच बॅनर आवताडे आणि परिचारक यांच्यामध्ये नव्या वादाची ठिणगी टाकण्याचं काम करत आहेत. आमदार समाधानदादा आवताडे यांनी या निवडणुकीत पाण्यासारखा पैसा हा पंढरपूर शहर आणि तालुक्यात घातला आहे आणि विजयाचे शिल्पकार म्हणून परिचारक यांचे बॅनर लावण्यात आले आहेत आणि याची मोठी चर्चा ही पंढरपुरात होताना दिसत आहे. धन्यवाद.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.